नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला की अनेकांना डोळे कोरडे पडण्याची समस्या सुरू होते. आज आपण डोळे कोरडे पडण्याची काही लक्षणं आणि त्यावर काही घरगुती उपाय बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया डोळे कोरडे होतात म्हणजे नेमकं काय होतं. मंडळी, आपल्या डोळ्यामध्ये पाण्यासारख्या पदार्थांचे काही थर असतात ज्याला आपण अश्रू असं म्हणतो. हे अश्रूंचे थर डोळ्यावर एक प्रकारचं आवरण निर्माण करतात. अश्रूंचे हे थर आपल्या डोळ्यांचा पृष्ठभाग अशा प्रकारे झाकतात आणि त्याला संरक्षण देतात, ज्यामुळे बाह्य वस्तू डोळ्यामध्ये गेल्यास एकदम डोळ्याच्या पटलाला धक्का बसत नाही. म्हणूनच आपल्या डोळ्यामध्ये धूळ किंवा कचरा गेला तर आपल्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागतं आणि डोळ्यात गेलेला बाह्य पदार्थ आपोआप बाहेर फेकला जातो आणि आपला डोळा स्वच्छ होतो. आणि प्रमुख गोष्ट म्हणजे आपल्या डोळ्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. हाच अश्रूचा किंवा अश्रूंच्या आवरणाचा फायदा होतो. आपल्याला स्पष्ट आणि व्यवस्थित दिसण्यासाठी सुद्धा डोळ्यामध्ये एक प्रकारचं गुळगुळीत आणि स्थिर अश्रूंचा थर आवश्यक आहे. मात्र काही शरीराच्या अंतर्गत आणि बाह्य कारणांमुळे या अश्रूंच्या थरावर परिणाम होतो आणि त्यामुळे तो अश्रूंचा थर हळूहळू कमी होतो. यालाच डोळे कोरडे पडणे असं म्हटलं जातं. तर डोळे कोरडे पडणे म्हणजे काय हे बघितल्यावर आता आपण बघूया डोळे कोरडे पडण्याची लक्षणं काय काय आहेत. म्हणजे आपल्याला हे कळेल की आपल्याला डोळे कोरडे पडण्याचा त्रास आहे का. डोळे कोरडे पडल्यास तुम्हाला डोळ्यांमध्ये सारखं खुपल्यासारखं वाटतं, म्हणजे असं वाटतं की डोळ्यामध्ये काहीतरी गेलंय किंवा डोळ्यांमध्ये सारखं टोचल्यासारखं वाटतं. म्हणजे आपल्या डोळ्यात धुळीचा कण गेला की जसा आपल्याला त्रास होतो तसा त्रास आपल्याला सारखा व्हायला लागतो. दुसरं लक्षण आहे डोळ्यांमधून सारखं पाणी येतं. कारण डोळे कोरडे पडले की डोळ्यातील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी डोळ्यातील एक ऑटोमॅटिक सिस्टीम असते जी आपलं काम सुरू करते आणि त्यामुळे डोळे पुन्हा पाणीदार होण्यासाठी डोळ्यातील अश्रूंच्या ग्रंथी पाण्याचा स्राव सुरू करतात, ज्यामुळे डोळ्यातून सारखं पाणी यायला लागतं. तिसरं लक्षण आहे डोळ्यांमधून घाण येते. म्हणजे एक प्रकारचा चिकट द्रव डोळ्यातून सारखा पाझरत राहतो. हा द्रव बहुतेक वेळेस झोपेतून उठल्यावर डोळ्यांच्या कडांपाशी जमा होतो. मात्र ज्यांना डोळे कोरडे पडण्याचा त्रास खूप जास्त असेल त्यांच्या डोळ्यातून हा द्रव सारखाच येत राहतो. चौथं लक्षण आहे डोळ्यांच्या पापण्यांची सारखी उघडझाप होते. या बाबतीत डोळ्यांच्या पापण्यांची सारखी उघडझाप होणे ही सुद्धा एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. कारण असं केल्याने अनेकदा डोळ्यांना बरं वाटतं, डोळ्यांना आराम मिळतो आणि डोळ्यातून पाणी येण्याची प्रक्रिया हळूहळू सुरू होते, ज्याचा परिणाम म्हणून डोळ्यांचा ओलावा टिकून राहतो. पाचवं लक्षण आहे डोळे लाल होतात आणि डोळ्यांना उजेड सहन होत नाही. त्यामुळे डोळे सारखे मिटून ठेवावेसे वाटतात. डोळे मिटून ठेवल्याने डोळ्यांना आराम मिळतो, मात्र पुन्हा डोळे उघडल्यास तोच त्रास सुरू होतो. सहावं लक्षण आहे डोळ्यांचा आतला भाग दुखतो. डोळे कोरडे पडतात तेव्हा अश्रूंच्या ग्रंथी आपोआप ॲक्टिवेट होतात, त्यातून पाण्याचा स्राव सुरू होतो. त्यामुळे त्या अश्रूंच्या ग्रंथीवर एक प्रकारचा अनावश्यक ताण येतो आणि या ग्रंथी डोळ्यांच्या आतील भागात असतात, त्यामुळे डोळ्यांचा आतला भाग आपल्याला दुखल्यासारखा वाटतो.
सातवं लक्षण आहे डोकं दुखतं किंवा डोळ्यांना थकवा आल्यासारखा वाटतो. मंडळी, आत्ताच आपण एक लक्षण बघितलं की डोळे कोरडे पडल्यामुळे डोळ्यांचा आतला भाग दुखतो. याचाच पुढील परिणाम म्हणून हळूहळू डोकं दुखायला सुरुवात होते. तसंच डोळ्यांना थकवा आल्यासारखा वाटतो, कारण एकंदर डोळ्यांचं अनावश्यकपणे काम वाढतं, तो ताण डोळ्यांवर येतो आणि त्यामुळे डोकं दुखणे किंवा डोळ्यांना थकवा आल्यासारखं वाटणे असे त्रासही हळूहळू सुरू होतात. मात्र ही सगळी लक्षणं एकाच व्यक्तींमध्ये दिसतील असं नाही. यातील एक किंवा एकापेक्षा जास्त लक्षणं एका व्यक्तीमध्ये दिसू शकतात. तसंच यापेक्षाही काही वेगळी लक्षणं असू शकतात, पण साधारणपणे अशा प्रकारची लक्षणं डोळे कोरडे पडल्यास दिसून येतात. त्यामुळे अशा प्रकारची लक्षणं तुमच्या डोळ्यांमध्ये जाणवत असतील तर तुम्हाला डोळे कोरडे पडण्याचा त्रास आहे असा प्राथमिक अंदाज तुम्ही लावू शकता. तर ही होती डोळे कोरडे पडण्याची काही सामान्य लक्षणं. आता बघूया डोळे कोरडे पडण्याचा त्रास होण्याची वेगवेगळी कारणं काय आहेत. पहिलं कारण आहे उन्हाळी हवा. सामान्यपणे डोळे कोरडे पडण्याची समस्या उन्हाळ्याच्या दिवसात जास्त जाणवायला लागते. उन्हाळ्याच्या दिवसात हळूहळू शरीरात पाण्याची कमतरता वाढायला सुरुवात होते, कारण उन्हाळ्याच्या दिवसात बाहेरची हवा खूप जास्त गरम असते. त्यामुळे आपल्या शरीराला तापमान संतुलित ठेवण्यासाठी पाण्याची खूप जास्त गरज लागते. त्यामुळे शरीरातील पाण्याचा वापर केला जातो आणि मग शरीरातील पाण्याची कमतरता वाढायला सुरुवात होते. आणि जर तुम्हाला डोळे कोरडे पडण्याचा त्रास असेल तर तुमच्या डोळ्यातील पाण्याचं आवरण संतुलित ठेवण्यासाठी ज्या ग्रंथी काम करतात त्यांना पुरेसं पाणी मिळत नाही, परिणामी डोळे कोरडेच राहतात. डोळे कोरडे पडण्याची समस्या निर्माण करणारं अजून एक कारण म्हणजे मोबाईल किंवा कम्प्युटरचा खूप जास्त वापर. गेल्या काही वर्षांमध्ये खास करून जेव्हापासून अँड्रॉइड मोबाईलचा वापर वाढला आहे किंवा घरोघरी कम्प्युटर आल्यामुळे किंवा ऑफिसेसमध्ये संगणकीकरण झालं आहे तेव्हापासून दर माणशी कम्प्युटरचा वापर खूप जास्त वाढला आहे. याला आपला नाईलाज असतो, पण कम्प्युटर किंवा मोबाईलमधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशामुळे थेट आपल्या डोळ्यांवर परिणाम होताना दिसतो आणि त्यामुळे सुद्धा अनेकांना डोळे कोरडे पडणे हा त्रास खूप वाढत चालला आहे. तिसरं कारण म्हणजे कमी उजेडात मोबाईल किंवा TV बघणे. बरेच जण रात्री झोपायच्या आधी घरातले दिवे बंद करतात आणि त्यानंतर बराच वेळ मोबाईल किंवा TVवर सिनेमा किंवा व्हिडिओ बघत बसतात. अनेक जण मोबाईलवर सोशल मीडिया ॲप्स बघत बसतात. अशावेळी एकतर खोलीत अंधार असतो, त्यामुळे मोबाईल किंवा TV बघण्यासाठी डोळ्यांच्या बाहुल्यांवर ताण येतो, कारण अंधारात एखादी गोष्ट बघायला आपल्या डोळ्याच्या बाहुल्या आपोआप मोठ्या होतात, जी एक नैसर्गिक गोष्ट आहे. तसंच मोबाईल किंवा TVमधून निघणारा निळ्या रंगाचा प्रकाश आपल्या डोळ्यांवरती वाईट परिणाम करतो, खास करून जेव्हा आजूबाजूला अंधार असतो आणि त्यामुळे याचा परिणाम डोळ्यातील वेगवेगळ्या भागांवर होतो. त्यामुळे डोळ्याचं संतुलन बिघडतं आणि हळूहळू डोळे कोरडे पडायला सुरुवात होते.
चौथं कारण म्हणजे झोपेतून उठल्यावर लगेच मोबाईलचा वापर करणे. अनेक जण सकाळी झोपेतून उठल्यावर लगेच मोबाईलवर काही ना काही बघत बसतात. खास करून अँड्रॉइड मोबाईल आल्यापासनं जवळपास प्रत्येक व्यक्तीकडं मोबाईल असतो आणि त्याचा जास्त वापर सोशल मीडिया ॲप्स बघण्यासाठी केला जातो. मंडळी, झोपेतून उठल्यावर लगेच मोबाईल वापरल्यामुळे काय होतं तर आपले डोळे झोपेमुळे आधी शांत झालेले असतात, पण लगेच मोबाईलचे निळे किरण डोळ्यात गेल्यामुळे त्याचा आपल्या डोळ्यांना त्रास होतो. आपले डोळे ती परिस्थिती व्यवस्थितपणे सहन करू शकत नाहीत आणि त्याचाच परिणाम म्हणून डोळे कोरडे पडण्याचा त्रास होतो. याशिवाय काहींना हवेतील उष्मा वाढल्यामुळे सुद्धा त्रास होतो. म्हणूनच काही जणांना डोळे कोरडे पडण्याचा त्रास उन्हाळ्याच्या दिवसात जास्ती होतो. कधीकधी शरीरात पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे सुद्धा हा त्रास होतो, ज्याला डिहायड्रेशन असं म्हणतात. तसंच कधीकधी डोळ्यातलं पाणी बाष्पीभवन होऊन निघून जातं, म्हणूनही डोळे कोरडे पडू शकतात. तर अशा वेगवेगळ्या कारणांमुळे डोळे कोरडे पडण्याचा संभव असतो. आता याला काही घरगुती उपाय आहेत, ते आपण बघूया. पहिला उपाय म्हणजे दिवसातून किमान 8 तास तरी झोप घ्यावी, ज्यामुळे डोळ्यांना पुरेसा आराम मिळेल आणि झोपेतून उठल्यावर लगेच मोबाईलचा वापर टाळावा. झोपेतून उठून थोडा वेळ गेला आणि आपले डोळे बाहेरच्या वातावरणाला सरावले की मग मोबाईलचा थोड्या प्रमाणात वापर करावा. दुसरा उपाय म्हणजे इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा आवश्यक तेवढाच वापर करावा, कारण हल्ली सोशल मीडियाच्या बहुतेक जण आहारी जाताना दिसतात. त्यामुळे त्यांचं दुसऱ्या कुठल्याच गोष्टींकडे लक्ष नसतं, सतत लक्ष मोबाईलकडेच असतं आणि अशा प्रकारे सतत मोबाईलकडे बघून डोळ्यांना त्रास होतो. म्हणूनच तो त्रास टाळण्यासाठी मोबाईल, कम्प्युटर अशा इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर कमीत कमी करावा. तिसरा उपाय आहे इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर करताना आजूबाजूला पुरेसा उजेड असावा. अंधारात शक्यतो मोबाईल वापरू नये. अगदी TV बघताना सुद्धा खोलीमध्ये दिवे चालू ठेवावे, ज्यामुळे TV बघताना डोळ्यांवर अतिरिक्त ताण येणार नाही. आणि TV बघताना किमान 10 ते 12 फुटांचं अंतर ठेवावं, म्हणजे TVच्या स्क्रीनमधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशाचा परिणाम आपल्या डोळ्यांवर कमीत कमी होईल. तसंच झोपेतून उठल्यावर सुद्धा लगेच TV किंवा मोबाईल नक्कीच बघू नये. चौथा उपाय आहे कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर काम करताना मध्ये मध्ये ब्रेक घ्यावा. मध्येच 5 मिनटं डोळे मिटून बसावं आणि डोळे जरा रिलॅक्स झाले की डोळ्यांवर पाणी मारावं, ज्यामुळे डोळ्यांना थंडावा मिळेल. यासाठी आवश्यक असल्यास दर अर्ध्या तासाने किंवा तासाभराचा गजर लावून ठेवावा, म्हणजे आपल्याला स्क्रीनपासून दूर जायचं आहे याची आठवण आपल्याला नक्की राहील. पाचवा उपाय आहे, जर हवेतील उष्णतेमुळे तुमचे डोळे कोरडे पडत असतील तर शरीराला पाण्याची गरज भासेल, म्हणजे तहान लागेल तेव्हा जरूर पाणी प्यावं. थोडं जास्त पाणी प्यायलं तरी चालेल, त्यामुळे शरीरात पाण्याची कमी राहणार नाही आणि पर्यायाने डोळे कोरडे पडण्याचा त्रास हळूहळू कमी होईल. अजून एक उपाय म्हणजे रात्री झोपताना डोक्याला तसंच तळपायांना खोबरेल तेलाने मालिश करावी, कारण खोबरेल तेल आपल्या शरीरातील उष्णता कमी करतं. त्यामुळे उष्णतेमुळे डोळे कोरडे पडत असतील तर हळूहळू तो त्रास कमी होईल. तसंच याचा अजून एक फायदा म्हणजे रात्री झोपताना तळपायांना खोबरेल तेलाने मालिश केल्यामुळे डोळे शांत होतील आणि झोपही चांगली लागेल.
तसंच डोळ्याची जळजळ होत असेल तर रात्री झोपताना डोळ्यात काजळ घातलं तरी चालेल, कारण काजळसुद्धा डोळ्यांमध्ये थंडावा निर्माण करतं, ज्यामुळे डोळे शांत होतात आणि झोप चांगली लागते. पुढचा उपाय आहे जागेपणी मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळांनी पापण्यांची हळूहळू 15 ते 20 वेळा उघडझाप करावी, ज्यामुळे डोळ्यांना आराम मिळतो, डोळ्यांची स्थिती सुधारते आणि डोळ्यातल्या अश्रूंच्या ग्रंथी सक्रिय होतात आणि डोळ्यांमध्ये पाणी पुरवण्याचं काम करतात, ज्यामुळे डोळे पुन्हा पाणीदार व्हायला मदत होते. तर मंडळी, हे काही उपाय करून बघावे ज्यामुळे डोळ्यांचा कोरडेपणा सामान्य असेल तर तो हळूहळू नक्की कमी होईल. मात्र हे उपाय करूनही तुमच्या डोळ्यांना त्रास होत असेल तर मात्र डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाणं योग्य होईल, कारण त्रासाचं नेमकं निदान झाल्याशिवाय तुमचा त्रास बरा तर होणार नाहीच आणि योग्य उपचारांमुळे पुढील धोका नक्की टाळता येईल. धन्यवाद.